नमस्कार, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ही बघा कसली भारी झाली आहे मसाल्यातली मिरची. तोंडाला चव नसेल ना तुमच्या, जेवायची इच्छा नसेल तर ही बनवून खा. एकदा खाल्ली ना की तिची चव विसरणारच नाही तुम्ही, खूप छान लागते. तर चला बघूया काय काय लागतं साहित्य. तर ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत स्वच्छ धुवून आणि त्यांना आहे ना आता पुसून घेऊया आपण, म्हणजे त्याचं पाणी राहणार नाही. त्याची अशी देठं कापून घ्यायची सगळ्या मिरच्यांची आणि मधून आहे ना त्याला अशी चीर मारून घ्यायची आणि त्याचे आहेत ना तुकडे करून घ्यायचे असे, जेवढे मोठ्या पण लांब लांब नको ना, म्हणून असे चार तुकडे करायचे एका मिरचीचे आणि ते मग शिजायला पण जरा बरा पडतात. हे बघा असेच मिरच्यांचे तुकडे करून घेऊया आता आपण सगळे. आता त्यामध्ये मिरचीचा मसाला आहे ना तो, तो बनवण्यासाठी आता शेंगदाणे भाजून घेऊया. चांगले असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यामध्ये ना आता धने आणि जिरं टाकून घेऊया. धने टाकलेत एक चमचा आणि जिरा घेतलाय अर्धा चमचा. हेही चांगलं भाजून घ्यायचे. धने जिरे भाजून झाले की त्यामध्ये ना आपण आता थोडीशी बडीशोप टाकूया, म्हणजे जवळजवळ एक चमचा. तीही चांगली परतून घेऊया. बडीशोप चांगली परतून झाली की त्यामध्ये आपण घालूया एक चमचा पांढरे तीळ. तीळ टाकले की पटपट हलवायचे. तीळ लगेच आता उडायला सुरुवात होते बघा, पटकन भाजले जातात. संपूर्ण म-, मसाला असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, छान असा परतून झाला. हे बघा आता तीळ उडायला लागलेत. तर आपण ते ना आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तर गरम ह्याच्यामध्ये ना ते जळू शकतात अजून खाली, तर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यावर आपण त्याच्यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या घेऊया. लसूण जास्तच वापरायचा थोडासा, त्याचा आहे ना असा कूट करून घ्यायचा जाडसर असा. तर कढईमध्ये तेल घेऊया आणि तेलामध्ये ना आपण आता हा कूट घालायचा. तेल गरम झालं की गॅस कमी करा, कारण ते करपू शकतंय. आता मंद गॅसवरच आपण त्याला परतून घेऊया. परतून झालं की त्यामध्ये ना आता आपण थोडीशी हळद घालूया, पाव चमचा हळद घालूया. हळदीला जरा परतून घेऊया. त्यामध्ये ना आता एक ते दीड चमचा मी लाल तिखट घालते.
लाल तिखट घालूनही थोडंसं परतून घ्यायचं, परतायला सारखं लागतं. एक चमचा गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला. तर हे चांगलं परतून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं सतत. आता एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, त्याच्याने आपल्या मिरची मसाल्याला आहे ना कलर छान येणार. तर सगळे मसाले परतून झालेत आपले छान. तर त्यामध्ये आता आपण मिरच्या घालून घेऊया कापलेल्या. त्यालाही चांगलं मस्त आता मिक्स करून घेऊया. सगळीकडे एकसारखा असा मसाला लागला पाहिजे मिरचीला. याच्यामध्ये पाणी आपण अजिबात यूज नाही केलेलं. आता वाफेवरतीच आपण याला आता शिजून देणार आहोत. तर याच्यामध्ये आता अर्धा लिंबू मी घातलाय रस, तर त्यालाही मिक्स करून घेऊया. छान सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे एकसारखं लागलं पाहिजे. आता एक चमचा मीठ घातलंय चवीनुसार. आता आपण याला आहे ना चांगलं मिक्स करून दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे ती मिरची थोडीशी आहे ना नरम पडेल. हे बघा, जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, कारण आपल्याला हलवायला लागतंय, कारण मसाला खाली लागू शकतोय. तर याच्यामध्ये आता आपण आहे ना कापलेली कोथिंबीर आणि कापलेलाच कढीपत्ता घातला आहे मी. तर ह्यालाही मिक्स करून घेऊया जरा. अजून थोडीशी आपली मिरची नरम नाही झाली आहे, थोडी अजून नरम व्हायची गरज आहे, म्हणजे अजून थोडी शिजायला हवी आहे. तर आपण परत थोडंसं झाकून ठेवूया, थोडंसं हलवून घेऊया, खाली लागला नाही तसं. सतत हलवायची गरज असते याला, नाही तर मसाला लागतो ना खाली, पाण्याचा वापर नाही केलाय आपण. तर झाकून ठेवलं दोन मिनिटं, परत बघा काढलीत आपली मिरची छान शिजली आहे, मसालाही छान शिजला आहे, अजिबात करपला नाहीये. बघू शकता तुम्ही किती छान झालंय ते. खूप छान लागते ही टेस्ट मसाला मिरचीची, तुम्ही एकदा करून बघा. तोंडाला चव नसेल ना तुमच्या तर चव येईल, दोन भाकरी तुम्ही जास्तच खाल. भाजीलाही मागे टाकेल अशी ही मसाला मिरची आहे. गरमागरम भाकरी बरोबर गरमागरम चटणी, डाळ भात असेल तर भाजीचीही गरज नाही, चटणी बरोबर पूर्ण जेवण तुमचं होईल. तर हे बघा कशी छान झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.